Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
केज तालुक्यातील जवळबन येथील गायरान जमीनवर उभारण्यात येत असलेला सौर ऊर्जा प्रकल्प हा पारधी समाजाच्या मुळावर आला असून आमच्या पूर्वजांच्या समाधी उद्ध्वस्त करण्याचा डाव आहे, असा आरोप पारधी समाज बांधवांनी माध्यमांशी बोलताना केला आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की केज तालुक्यातील जवळबन येथील सन 137 मधील गायरान जमीन असून त्या ठिकाणी मागील 4 पिढ्यांपासून पारधी समाज बांधव राहत आहे. सदर गायरानाच्या ठिकाणी सध्या वास्तव्यास असलेल्या पारधी समाजाचे पूर्वजांना सदर गावामध्ये राहण्यासाठी जागा नसल्यामुळे त्यांचे पूर्वज हे मागील 4 पिढ्यांपासून सदर ठिकाणी वास्तव्यास होते. पारधी समाज हा गरीब, भटके व निराधार आहे. त्यांना स्वतःचा व त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी कसल्याच प्रकारचे साधन अथवा जमीन नाही. सदर गायरान जमिनीमध्ये त्यांचे पूर्वज पाल करून राहत होते. आज रोजी पारधी समाज बांधवांचे पुरुष, महिला व त्यांची मुले असे मिळून जवळपास लहान मोठे 50 जण सदर ठिकाणी पत्र्याचे शेड मारून राहत आहे. सदर ठिकाणी त्यांचे पूर्वज हे गेले 4 पिढ्यापासून वास्तव्यास असल्यामुळे त्यांचे पूर्वज हे मृत पावल्यानंतर त्यांच्या मृतदेह त्या ठिकाणी पुरलेले असून त्यांच्या पूर्वजांच्या त्या ठिकाणी समाधी त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे बांधण्यात आलेले आहेत. पूर्वजांचे मृतदेह त्या ठिकाणी पुरलेले असल्यामुळे पारधी समाज बांधवांच्या भावना त्या त्या ठिकाणी गुंतलेल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाच्या माध्यमातून व राज्यघटनेने पारधी समाज बांधवांना भारतीय नागरिक म्हणून गृहीत धरलेले असून भारत देशाची पर्यायाने आम्हाला सुविधा देण्याची शासनाची जबाबदारी आहे. सदर ठिकाणी राहणारे पारधी समाज बांधव हे जवळबनचे नागरिक असल्याचं संबंधितांकडे सरकारी पुरावे असताना सदर सर्वे नंबरमध्ये पारधी समाज बांधव मागील 4 पिढ्यांपासून वास्तव्यास असताना सदर गायरान जमिनीमध्ये आदित्य ग्रीन एनर्जी ही कंपनी सौर ऊर्जा प्रकल्प उभारत आहे. मागील 4 पिढ्यापासून त्या ठिकाणी पारधी समाज बांधव वास्तव्य करत असून आता जे समाज बांधव वास्तव्य करत आहेत त्यांचा जन्म देखील सदर ठिकाणी झालेला आहे. त्याच ठिकाणी त्यांच्या पूर्वजांचे मृतदेह पुरलेले असून तिथे पूर्वजांच्या समाधी आहेत. सदर समाधी त्या ठिकाणी असताना सदर कंपनीने जेसीबी व पोकलेनने पारधी समाज बांधवांच्या पूर्वजांच्या समाधी उद्ध्वस्त केल्यामुळे पारधी समाज बांधवांच्या पूर्वजांचा सदर कंपनीने अवमान केला असून त्यांच्या समाज बांधवांच्या देखील भावना दुखावलेल्या आहेत. अशा आशयाचं लेखी निवेदन वेळोवेळी तहसीलदार केज, उपजिल्हाधिकारी अंबाजोगाई, जिल्हा अधिकारी बीड यांना देण्यात आलेले आहे. परंतु शासनाने यावर अद्यापही पारधी समाज बांधवांची दखल घेतली नसल्यामुळे माध्यमांशी बोलताना व प्रशासनाला वेळोवेळी दिलेल्या निवेदनाच्या माध्यमातून पारधी समाज बांधवांनी सामुदायिक आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे.
जवळबन येथील सर्वे नंबर 137 मधील गायरान जमिनीमध्ये आमचे पूर्वज हे मागील 4 पिढ्यांपासून वास्तव्यास होते. पुढे आम्हीही आज रोजी याच ठिकाणी वास्तव्य करत आहोत. आमची नावे मतदार यादीमध्ये आहेत. आम्हाला शासनाने रेशन कार्ड दिलेले आहे. आम्हाला शासनाची लाईट देखील आहे. आम्ही सदर लाईटचे वीज बिल भरत आहोत. आमच्याकडे शासनाच्या नोंदीचे पुरावे असताना देखील जाणीवपूर्वक या गावातील नागरिक व शासन आणि सदर कंपनी ही सौर ऊर्जा प्रकल्प उभारत आहे. परंतु गेल्या 4 पिढ्यापासून आमच्या पूर्वजांचे रक्त देह या ठिकाणी पुरलेले आहेत व तेथे पूर्वजांच्या समाधी आमच्या समाज बांधवांच्या परंपरेने बांधण्यात आलेल्या असताना जाणीवपूर्वक आमच्या पूर्वजांच्या समाधी उद्ध्वस्त करून पूर्वजांचा अवमान करून आमच्या भावना दुखावल्या आहेत. शासनाने आमच्या पूर्वजांची समस्या भूमी जशा तशी ठेवावी, जर नाही ठेवली तर आम्ही केव्हाही आणि कधीही आमच्या कुटुंबांसमवेत सामुदायिक आत्मदहन करणार आहोत, अशा प्रतिक्रिया पारधी समाज बांधवांनी दिल्या आहेत. भीमशक्ती सामाजिक संघटनेचे मराठवाडा संघटक चंद्रकांत खरात सर यांच्याकडे सदर समाज बांधवांनी त्यांच्या व्यथा मांडल्या असता चंद्रकांत खरात यांनी सदर ठिकाणची पाहणी करून पारधी समाज बांधवांना विनंती केली की तुम्ही आत्मदहन करू नका. संघटना आमची संघटना व आम्ही तुमच्या सोबत आहोत. आपण शासन स्तरावर पाठपुरावा करून तुमच्या पूर्वजांचे समाधी असलेले समस्या भूमी ही तुमच्या समाज बांधवांसाठी कायम ठेवण्यासाठी जन आंदोलन वेळ प्रसंगी उभारू. तुम्हाला तुमचा न्याय मिळवून देण्यापर्यंत आम्ही सोबत आहोत. माध्यमांशी बोलताना खरात सर म्हणाले की आम्ही भटक्या समाज बांधवांना सोबत घेऊन लवकरच आमच्या संघटनेच्या माध्यमातून मोठे जन आंदोलन उभे करणार आहोत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी विशेष रिपोर्ट तात्या गवळी, केज बीड.
येथील गायरानामध्ये जे काही पारधी समाज बांधव राहत आहे आणि लाईटच्या नावाखाली ह्या लोकांची स्मशानभूमी तर उद्ध्वस्त केलेलीच आहे, परंतु त्यांचे राहते घरं प्रशासन देखील काढायची म्हणते आणि संबंधित कंपनी बी काढायची म्हणायला लागली. आज आपण इथं आलेला आहात तर येणाऱ्या काळामध्ये त्यांना कसं आपण न्याय देणार?
आज जवळबन तालुका केज या ठिकाणी पारधी समाज बऱ्याच संख्येने या ठिकाणी दिसत आहे. जवळजवळ यांच्या आजोबा पंजोबापासून या गायरान जमिनीमध्ये हे लोक वास्तव्यास आहेत. अलीकडच्या काळामध्ये म्हणजे आत्ता यांच्यावर असं संकट निर्माण झालेलं आहे की सोलार नावाची कंपनी या ठिकाणी उभा करण्यासाठी, लाईट निर्माण करण्यासाठी या जवळबन येथील गायरान जमीन त्यांनी ताब्यात घेण्याचं म्हणजे निश्चित केलेलं आहे. आणि आता सध्या या ठिकाणी या गायरानामध्ये ह्या JCB चालतात. या JCBच्या मार्फत हे सारे सफाई करण्याचं काम चालू आहे. मला एवढं कळत नाही की शासन एकीकडं 2011च्या अगोदरचे, 11पासून अगोदरचे लोक ज्या ठिकाणी वास्तव्यास आहेत त्यांना रेग्युलर करण्याचे स्वप्न दाखवतं आणि आज हे लोक जवळजवळ 35 ते 40 वर्षापासून या गायरानामध्ये वास्तव्यास आहेत आणि त्या लोकांना बेघर करण्याचं काम हे शासन करत आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कारण हे सोलार चे काम जे आहे ते हे शासनाच्या मार्फतच चालतात. मग मला असं म्हणजे एक शासनाला विनंती करायची की अशा गोरगरिबा लोकांचे घरं उद्ध्वस्त करून आपण काय साध्य करत आहात? मला या ठिकाणी आल्यानंतर असं पाहायला मिळालं की त्या समाजाचे जे वृद्ध माणसं आहेत, महिला आहेत, ते आक्रोशपणे या ठिकाणी त्यांच्या व्यथा मांडत आहेत आणि मोठ्याने आरडाओरडा करून रडत आहेत, कारण त्यांच्यावर एवढं मोठं संकट आणण्याचं काम या सोलार कंपनीने केलेलं आहे. मग त्यांचं म्हणणं आहे की बाबा मामाचं जर समाज तुम्हाला या ठिकाणी सोलार कंपनीचं काम राबवायचं आहे तर तुम्ही आमची राहण्याची व्यवस्था करा आणि आमचे जे ह्या ठिकाणी 30-40 वर्षापासून आमचे पूर्वजांचे अंत्यविधी केलेले आहेत त्या अंत्यविधीला जागा आम्हाला एक 4 गुंठे जागा कुठंतरी उपलब्ध करून द्या, अशा पद्धतीची या समाजाची मागणी आहे.
जर आता हे समाज बांधून तर सर म्हणतात की आम्ही जर शासनाने जर आमची दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळामध्ये त्यांनी प्रशासनाला तसं लेखी निवेदन देऊन कळविले म्हणतात आणि आत्मदहन करणार आहे, तर ह्यांना आत्मदहनापासून आपण कसं प्रवृत्त करणार आहेत?
आज यांच्या सांगण्यावरून असं आपल्या लक्षात येते की त्यांच्याकडं या ठिकाणचे लाईट बिल आहेत, त्यांच्या नावावर लाईट बिल आहेत, त्यांच्याकडे रेशन कार्ड आहे. मग या गावच्या ग्रामपंचायतनंच ही ठराव देऊन जर समजा ही गायरान त्या सोलर कंपनीला दिला असेल, त्या या गावच्या सरपंच अगर प्रतिष्ठित बांधवांना एवढं कसं कळालं नाही की आपण हे घरे यांचे उद्ध्वस्त करत आहोत, यांना आपण राहण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यायला पाहिजे, ती दिली नाही आणि यांना आपण लाईट उपलब्ध करून दिलेलं आहे, यांना आपण रेशन कार्ड दिलेलं आहे. मग ही काय त्यांचं बनवाबनवी नाटकच होतं असं म्हणायला काही हरकत नाही. मग या लोकांची जर समजा सोय नाही झाली तर मला तर वाटतंय की असे जर लोक बेघर करत राहिले तर या ठिकाणी हा भटका समाज आणि दलित संघटना मिळून रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
येणाऱ्या काळात ह्यांच्या या प्रश्नावर काही भविष्यात काही आंदोलन वगैरे करायचं नियोजन आहे का सर? मग काय तर हा प्रश्न नाही सुटला तर?
नक्कीच जर समजा जर समजा यांचा प्रश्न प्रशासनानं जर सोडवला नाही तर नाविलाजास्तव आंदोलन करण्याची वेळ येईल आणि ते आंदोलन आम्ही निश्चित करणार.
जर या समाज बांधवांनी जर जीवाचं त्यांच्या काही बरं वाईट जर करून घेतलं तर ह्याची जबाबदारी कोणावर राहील?
याची जबाबदारी प्रशासनावरच राहणार आहे ना, कारण प्रशासनाकडे यांनी जाऊन लेखी निवेदनाद्वारे त्यांना माहिती दिलेली आहे आणि यांच्या मागण्या मांडलेल्या आहेत. मग जर समजा यांच्या मागण्या मान्य केल्या नाहीत, यांची व्यवस्था केली नाही, तर असं समजायला हरकत नाही की तेच त्यांच्या आत्महत्येला अगर त्यांच्या याला जबाबदार आहेत म्हणून.
आताच काही समाज बांधव म्हणले की माननीय तहसीलदार साहेब आले होते, परंतु तहसीलदार साहेब हे समोरच्या रोडवरच त्यांची गाडी उभा करून त्या ठिकाणाहूनच यांची चौकशी केली, पण वास्तविकपणे त्यांनी की त्यांचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे किंवा त्यांचे जे पूर्वजांच्या समाधी आहेत या ठिकाणी, हा जो महत्त्वाचा प्रश्न आहे तो प्रश्न त्यांनी स्वतः येऊन पाहिला नाही असा त्या समाजाचा आरोप आहे.
माननीय दंडाधिकारी साहेबांचं एक कर्तव्य म्हणून या ठिकाणी येऊन या लोकांची समस्या ऐकायला पाहिजे, पाहायला पाहिजे आणि या लोकांना अशा आत्महत्येसारख्या घटनेला किंवा या लोकांना अन्याय होणार नाही अशा पद्धतीच्या प्रश्नाला त्यांनी येऊन या ठिकाणी म्हणजे सोल्युशन काढायला पाहिजे अशी माझी मेहरबान दंडाधिकारी साहेबांना सुद्धा विनंती आहे.
म्हणलं तर हो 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 ह्यांनी बी काय केलं, देतो देतो म्हणलं, पुन्हा नावची खोली आलेल्या ह्यांनी
घरकुल आमचे आता सध्या आलेले आहेत.
आलेले महागारी
ग्रामपंचायतीमधून आता तुम्ही मागणी करा म्हणून म्हणला सरपंच, तुम्ही आमच्याकडून पैसे घेतले आणि म्हणले आता मागणी कुणाकून करा, त्या ह्यांच्याकून करून घ्या, तुम्ही तहसीलदाराला बोला आणि तुम्ही तेवढं तुमचं राहवाशी करून घ्या.
आणि म्हणलं एका अर्धा गुंठा तरी रान घ्या,
कोण म्हणले? गावचे सरपंच तसं आम्हाला म्हणले.
पण आता तुमची राहायची व्यवस्था जर इथून उठवलं तुम्हाला तर काय व्यवस्था आहे तुमची पुढे आता
व्यवस्थाच नाही साहेब, आम्हाला
काहीच नाही व्यवस्था,
काय कसं होणार?
कुठंच नाही व्यवस्था,
काहीच नाही साहेब, आम्ही मजुरी करून खाताव. इथून जर घर मोडले तर आमचे ऐपत नाही सर की आम्हाला दुसरीकडे लाख लाख रुपये लागते.
आम्ही तर काय म्हणतो,
ते एक शेड ठोकायचं म्हणलं तर लाख 1.5 लाख रुपये लागते, तेवढे आमच्याकडे पैसे बी नाहीत अगर काही नाही.
पैसे बी नाही.
आम्ही रोजी रोजगार करून
आम्ही रोजचं आजचं जेवण झालं की उद्या जेवण कसं करायचं तेवढंच सुचताव आम्ही.
आता तुमचं जर हे घरानं शासनानं ऐकलं नाही आणि तुम्हाला जर इथून उठवलं, काय करणार तुम्ही पुढे? आता
आम्ही
काय करा
काय भूमिका घेणार तुम्ही?
डायरेक्ट पुन्हा आमच्याशिवाय आत्महत्याशिवाय आमचा पर्याय नाही सर.
मग आमचे
आम्ही आत्महत्याच करणार आहे,
आत्महत्याच आहे आमची.
आता इथं तुमची किती कुटुंब आहेत हे या ठिकाणी?
काही नाही बाकी आमचं.
किती लोक आहेत तिथे पूर्ण राहणारे?
इथं पूर्ण
माणसं किती आहेत? लहान मोठी,
हे काय आमचे एवढं कुटुंब
लहान मोठी जवळजवळ 50 एक माणूस आहे ना.
लहान मोठी किती माणसं असतील?
लहान मोठं 50 एक
लहान मोठं
एवढे.
माणूस आहे.
हा,
50 एक माणूस आहे लहान मोठं.
मग आता काय आत्महत्या हा एवढाच पर्याय तुमच्या पुढे?
हा, आत्महत्याशिवाय पर्याय
आमच्याकडे काय सुचलंय दुसरं?
निवेदन, उपोषण, आंदोलन काय करायचं सोडून आत्महत्या करणार आहे का तुम्ही?
कोणी सरकार आमच्याकडून काहीच बोललं नाही.
हा, डायरेक्ट आत्महत्याच. काय करणार? आम्ही निवेदन दिलेलं आहे.
तुम्ही आत्महत्या
करणार नाही.
हा.
आत्महत्या नेमकं कुठं करणार तुम्ही?
नेमकं म्हणजे काय, आमचं जिथं इथं मसनवट्यामध्येच आम्ही आत्महत्या करणार, दुसरीकडे कुठंच करणार नाही.
मसनवटा आहे तिथंच आम्ही होणार.
आम्ही निवेदन सध्या दिलेलं आहे साहेब, आम्ही इथंच ह्या ठिकाणावर आम्ही आत्महत्या करणार.
आता ह्या पहिल्या समाध्या काढीत असताना तुम्ही विरोध केलता का नाही मग?
विरोध केलाय ना, आमचं ठेवा म्हणून आम्ही विरोध केलेला आहे. हो.
हे इकडला साफ करूच तर ही करायच्या टायमाला आम्ही इथं येऊन उभा राहिला म्हणून हे सोडलंय.
काही समाध्या वाचल्या?
हा, वाचल्यात आम्ही अडविल्यामुळं तेवढ्या राहिले.
वाचलेलं आहे.
कुठं राहिले ते दाखवू शकता का आपण?
हो, दाखवतो साहेब.
संबंध.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.